मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प उद्या सादर करण्यात येणार. महानगरपालिका मुख्यालयातील सभागृहात अर्थसंकल्प सादर होणार. पुण्यामध्ये जीबीएसच्या रुग्णसंख्येत वाढ, रुग्णांची संख्या 158वर. सिंहगड रोड परिसरात रुग्णांची संख्या अधिक. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार. जीबीएसच्या पार्श्वभूमीवर भेट घेणार. पाणी दूषित करणाऱ्या घटकांवर कारवाई करण्याच्या सूचना. बीएमसीमधील कनिष्ठ अभियंता पदाच्या 690 जागांसाठी 9 फेब्रुवारीला परीक्षा. विद्यार्थ्यांनी ऑप्शनमध्ये भरलेली सेंटर सोडून भलतीच सेंटर देण्यात आल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठा गोंधळ. जानेवारी 2025मध्ये घर विक्रीला समाधानकारक सुरुवात. मुंबईत 12,000 घरांची विक्री तर सरकारला 994 कोटी रुपयांचा महसूल. काँग्रेसकडून ईगल समिती स्थापना. निवडणुका मुक्त आणि योग्य पद्धतीनं होण्यावर समिती लक्ष ठेवणार. संजयराजे नाईक निंबाळकर पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर, सूत्रांची माहिती. विधानसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत केला होता प्रवेश. संजीवराजे निंबाळकर यापूर्वी भेटून गेले आहेत. याबाबतचा निर्णय लवकरच घेतला जाईल. चांद्यापासून बांद्यापर्यंत इन्कमिंग होईल, सुनील तटकरे यांचं वक्तव्य. मुंबईमध्ये काँग्रेसला धक्का. काँग्रेसमधून बाहेर पडलेले रमाकांत म्हात्रे 8 फेब्रुवारीला करणार शिवसेनेत प्रवेश. नाना पटोलेंनी पैसे घेऊन नियुक्त्या केल्याचा म्हात्रेंचा आरोप. दोन्ही शिवसेना एकत्र येऊ शकत नाही, नारायण राणेंनी व्यक्त केलं मत. राऊतांच्या बातम्या खोट्या असतात, राणेंची राऊतांवर टीका.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.